प्लॅटफॉर्म क्रमांक 10च्या किनाऱ्यापासून दूर उभे राहा. मध्य रेल्वेचे हे दादर स्टेशन आहे. 11028 बंगलोर मुंबई इंदिरा एक्सप्रेस या गाडीने आगमन झालेल्या सर्व प्रवाशांचे हार्दिक स्वागत आहे. विलंब टाळण्यासाठी एक जलद गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेल्वे लाइन पार न करे.
अधिकारी परेशान कर सकता है, कर्मचारी और कार्यकर्ता नहीं परेशान। सच है कि नहीं? जैसे एप्लीकेशन सिस्टम बना हुआ है ना।
सर, दादरमध्ये स्टॉल बंद होण्याची अशी एक माहिती समोर आली आहे, तर तुम्ही काय सांगा?
मला आज दुपारी 1:30 वाजता माझ्या मित्रांचे फोन आले की दादर स्टेशनवरती सर्व स्टॉल बंद झालेले आहेत आणि प्रवासी जास्त करून जे KM hospital, Tata हॉस्पिटलचे पेशंट सगळे हालाक्याच्या अवस्थेमध्ये बसलेले आहेत, पाण्याची व्यवस्था नाही. इथं कोणाला विचारणा केली तर ते बोलतात स्टेशनच्या बाहेर जा, कोणी बोलतात 12 नंबर प्लॅटफॉर्मला जा, कोणी 11 नंबरला प्लॅटफॉर्मला जा. तिकडे गेलं तर तिथे व्यवस्था नाही आहे. स्टेशन मास्तरला कंप्लेंट बुक मागितलं तर स्टेशन मास्तर कंप्लेंट बुक देत नव्हता. मग त्यांना ते भांडणं करावं लागले. मग कंप्लेंट बुक मिळाली, काही लोकांनी कंप्लेंट केल्या, काही लोकांनी आम्हाला कळवलं. जसं मला माहिती मिळाली तसं मी स्वतः माझ्या कार्यकर्त्यांसकट इथं आलो. या ठिकाणी व्हिजिट केले तर खरोखरच हे सगळे स्टॉल बंद होते आणि बहुतेक प्रवासी या कडाक्याच्या उन्हामध्ये पाण्यापासून व्याकुळ असे बसलेले होते, तहानलेले होते. तर माझ्याकडे जेवढ्या पाण्याच्या बाटल्या होत्या 5-6 ते मी दिल्या. त्यानंतर आम्ही या स्टेशन मास्तरांकडे आलो. स्टेशन मास्तरांनी सांगितलं की काही टेक्निकल कारणामुळे ते लोकं शिफ्ट न झाल्यामुळे वरून जो आदेश आला आहे त्यामुळे आम्ही त्यांचे स्टॉल बंद केलेले आहेत. पण
तर कोणते कोणते प्लॅटफॉर्ममध्ये स्टॉल बंद झाले?
हे फक्त सेंट्रल रेल्वेच्या 8, 9, 10 आणि 11, 12 या स्टॉलवरती सगळे स्टॉल बंद केलेले आहेत.
तर काय काय माहिती समोर आली आहे का, कशासाठी बंद झाली आहे?
त्यांनी जी प्राथमिक जी माहिती दिली की त्यांनी एक महिन्यापूर्वी त्यांना नोटीस दिलेली की गर्दीच्या कारणामुळे आम्ही ते स्टॉल हलवत आहे, पण ते स्टॉल अशा ठिकाणी हलवतात आहे की त्या ठिकाणी मुत्रीच्या बाजूला आणि प्रवाशांची काही येणं जाणं नसेल, त्यामुळे त्यांनी तो विरोध केलेला की आमचा धंद्याचा विषय होईल. तो त्यांचा टेक्निकल मुद्दा आहे. त्या टेक्निकल मुद्द्यामध्ये माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, तो तुमचा चालून दे, पण प्रवाशांचे हाल का? तुम्ही पर्यायी प्रवाशांची व्यवस्था का केली नाही? उद्या बुद्ध पौर्णिमा आहे आणि बुद्ध पौर्णिमेला हजारोच्या संख्येने लोकं या चैत्यभूमीच्या आणि राजगृह बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराला व्हिजिट देतात आणि दर्शनाला येतात, त्यांना अभिवादन करण्यासाठी येतात. आता मुख्यतः त्यांचं मेन स्थान ते दादर स्थानकवर थांबतात, फ्रेश होतात आणि चाय पाणी नाश्ता केल्यानंतर जातात आणि त्यांच्या गाड्या लांबून येतात.
ते दादर स्टेशनला थांबून येणाऱ्या गाडीच्या टायमिंगनुसार ते आपल्या आपल्या घरी जातात. तर उद्या त्यांचेही हाल होणार आहे. एक तर क्लायमेट वाढलेलं आहे, कडाक्याची ऊन आहे आणि सर्वसामान्य माणूस हा आजारी पडतो आहे. इथं प्लॅटफॉर्मवरती लोक जे प्रवास करणारे सेंट्रलमधून वेस्टर्नला आणि वेस्टर्नमधून सेंट्रलला दीड दीड दोन दोन तासाचा प्रवास आहे. तर मुख्य त्यांना जे मुख्य खाणं आहे किंवा पाण्याची व्यवस्था मेन, आता मी मागणी करतो आहे पाण्याची, त्यांनी पाण्याची व्यवस्था तरी चालू करावी ही आमची मुख्य मागणी आहे.
बरं, अधिकारी यांनी काय म्हटलंय का तुम्हाला? काय सांगितलंय का?
मी स्थानिक आमदार कालिदास कोळंबकर तसेच कॅप्टन तमिळ सेल्वम यांना विनंती केलेली आहे.
आता काय करणार आहे तुम्ही?
आमदारांचा माझ्यासमोर फोन आला, त्यांनी स्टेशन मास्तरांना विनंती केली की तुम्ही इतके स्टॉल एकत्र बंद करू नका, एक स्टॉल चालू करा. आणि वरिष्ठांचा नंबर घेतला, वरिष्ठांनी त्यांच्या वरिष्ठांच्या कानावर त्यांनी त्या गोष्टी टाकलेल्या आहेत. त्यांना विनंती आणि आवाहन केलेलं आहे की प्रशासन हे प्रवाशांसाठी आहे, प्रवाशांचे हाल करू नका, त्यांना वैयक्तिक विनंती केलेली आहे त्यांनी.